हॅलो.
हॅलो.
हां.
जय टायगर म्हणतो.
जय टायगर.
भैया, ते आपलं टायगर ग्रुप हे आलं, इन्कम हे लोन अप्लाय करून देणार.
नाही नाही, ते फ्रॉड आहे, फ्रॉड आहे.
फ्रॉड आहे का?
फ्रॉड आहे. टायगर ग्रुप असे लोन कोणालाही करून देत देत नसतो टायगर ग्रुपमध्ये. कुठून बोलतोय तू मित्रा?
हां, ते मला मला म्हणते पैसे अप्लाय करा, नऊशे नव्याण्णव पहिली फीस.
हो हो, ते असं लोकांना वेड्यात काढत असतात. तू कुठून बोलतोय म्हणलो?
भैया, मी परभणीहून बोलतो, पूर्णा तालुका.
परभणीमधून, पूर्णा तालुका का?
हां.
नाव काय तुझं?
राजेश, राजेश.
पूर्ण फक्त एकच एकच नाव आहे का तुला राजेश?
राजेश पाचकोर.
राजेश का राजेश? हॅलो.
राजेश पाचकोर.
बर, काय करतो काम तू?
भैया, मी शिक्षण
चालू आहे काय? शिक्षण चालू आहे?
बी ए चालू आहे आणि शेती करतो, दोन्ही पण.
आई वडील काय करतात?
शेती.
शेती, बर.
हां.
वय काय तुझं?
वय एक वीस वर्ष.
वीस वर्ष. मग तुला लोन कशाला पाहिजे तुला?
लोन ही आपली एक अशी फाईल होती.
काय फाईल होते?
आपलं पशुसंवर्धन.
बरं, पशु का? बरं, हां.
ती तशी करून देतो मग एका तासात लोन अर्जंट.
तुला कुठून आला ते कॉल आला का तू त्यांना फॉलो केलाय तू?
नाही नाही, आपल्या फेसबुकवर टायगर ग्रुप पोस्ट आली ती.
नाही नाही, ते डुप्लिकेट ते ॲड आहे, ते कोणी पण फ्रॉड काय पण टाकाल ते. त्यासाठी मी अगोदर मी त्या गोष्टीपासून लोक सतर्क व्हावं म्हणून व्हिडिओ टाकलेला आहे मी.
हां.
टायगर ग्रुपमध्ये असे कोणीही लोन करून देत नसतात, लक्षात ठेव. हां, टायगर ग्रुपच्या माध्यमातून, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला काय अडचण आहे सांग.
हां.
कुणाचे पेमेंट असं काम केलेलं त्या त्या ठिकाणी पेमेंट देत नसेल, हॉस्पिटलचं बिल सांग, अशा अडचणीमधल्या गोष्टी तुला मदत करण्यात येईल.
हां.
पण असे काही लोन वगैरे फ्रॉड वगैरे असे होत नसतात, लक्षात ठेव. मी अगोदर व्हिडिओ टाकलेला आहे मी, अशा गोष्टीपासून सतर्क राहा म्हणून.
हां.
आणि तुला सांग, ऐकून घे राजा, तुला लोनच पाहिजे ना तर जवळच्या तू तुला कुठल्याही बँक असू दे गव्हर्नमेंटची, महाराष्ट्र बँक कुठला आपले महाराष्ट्र बँक म्हणा, एस बी आय बँक म्हणा, असे भरपूर बँक आहेत ना, जवळ त्यांना जाऊन व्हिजिट करायचं, विचारायचं ना.
हां.
अशा ऑनलाईनमध्ये फसायचं नाही.
नाही, ते त्याच्याविषयीच मी विचारलं ना भैया, तुम्ही तुमचा नंबर होता मी फेसबुक.
बर बर, काय हरकत नाही माझं राजा, ऐकून घे.
हां.
आता मला एक सांग, तू ज्यात तू त्याला फक्त चॅटिंग, ऑनलाईन चॅटिंग केलाय का कॉल वगैरे बोललाय त्याला?
नाही नाही, त्या व्हॉट्सअप ऑनलाईन.
कॉलवर कॉलवर बोललाय तू का?
नाही नाही, कॉलवर नाही बोलणं झालं.
आता ऐकून घ्यायसाठी सांगतोय तुला, पैसे वगैरे एक रुपये कोणाला पाठवू नको आणि टायगर ग्रुपमध्ये असे कोणालाही लोन करून देत नसतात.
हां.
हो भैया.
कळालं?
हो भैया.
नाही कळालं तर आणखीला सांगू?
नाही नाही, कळालं भैया.
कळालं ना? तर ऐकून घे, ते जवळच्या मित्रांना पण सांग, असे टायगर ग्रुपमध्ये लोन वगैरे करून देत नसतात.
हां, मी सांगतो. म म्हणू लागले आम्ही दोघं जण होतो.
कोणाला सांगायचं सांग, काय हरकत नाही. जे आपलं तुझ्याकडं होईल ते तू दहा जणांना सांग, तुझ्या जवळच्या मित्रांना, त्यांनी पण असं सांगतील. हा, असं टायगर ग्रुपमध्ये लोन वगैरे करून देत नसतात.
हो भैया. हो भैया.
ठीक आहे. <coughs> असे फ्रॉड गोष्टीच्या गोष्टीपासून थोडं लांबच राहायचं.
हां, मी त्याच्यासाठी तुम्हाला फो कॉल केला ना, असं म्हणजे टायगर ग्रुप होतं आहे का विचारायसाठी.
हो, टायगर ग्रुपच्याच माध्यमातून बोलतोय, मीच बोलतोय, Sachin Bhaiya Pawar बोलतोय. मीच अगोदर व्हिडिओ टाकलो होतो की असे टायगर ग्रुपमध्ये लोन कोण करून कोण देत नसतात.
हो भैया.
ते ॲड टाकलो मी की असे ते लोनच्या माध्यमातून खूप फसवणूक चालू आहे म्हणून.
हां.
ठीक आहे, अशा गोष्टीपासून लांबच राहा जरा. ओके, ठीक आहे, ओके, चालेल.
हो भैया, हो.